पहिली पत्रिका द्यावा गणपतीला द्यावा ग सई बाई.
गणपतीला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
सारजा घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सई बाई.
लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
दुसरी पत्रिका द्यावा खंडोबाला द्यावा ग सई बाई.
खंडोबाला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
बानू माळसा घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सई बाई.
लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
तिसरी पत्रिका द्यावा विठ्ठलाला द्यावा ग सई बाई. विठ्ठलाला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा. रुक्मिण घेऊन द्यावा लग्नाला यावा ग सई बाई. लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. चौथी पत्रिका पंचवटीच्या रामाला ग सई बाई.
वटीच्या रामाला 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 रामाला.
पाचवी पत्रिका द्यावा बाळाच्या मामाला ग सई बाई.
बाळाच्या मामाला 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 मामाला.
सहावी पत्रिका द्यावा भैरवनाथाला ग सई बाई.
भैरवनाथाला नाथाला नाथाला नाथाला.
सातवी पत्रिका मग आपल्या गोताला ग सई बाई.
आपल्या गोताला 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 गोताला.
आय अंबाबाई माझा आनंद होऊ दे ग
सई बाई. आनंद होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे.
माझ्या बाळाचं लगीन तुझी नजर राहू दे ग सई बाई.
नजर राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आय अंबाबाई तुला नवस करीते ग सई बाई.
नवस करीते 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 करीते.
हळदी कुंकवानी तुझा मळवट भरीते ग
सई बाई. मळवट भरीते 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 भरीते.
आय अंबाबाई तुला वाईली नत ग सई बाई.
वाईली नत बाई नत ग नत बाई नत.
माझ्या बाळाचं लगीन राहून दे तुझा हात ग
सईबाई. अग तुझा हात बाई हात ग हात बाई हात.
आई आंबाबाई चोळी पाताळाचा मान ग
सईबाई. पाताळाचा मान बाई मान ग मान बाई मान.
माझ्या बाळाचं लगीन राहू दे तुझं ध्यान ग
सईबाई. अग तुझं ध्यान बाई ध्यान ग ध्यान बाई ध्यान.
आई आंबाबाई घाल पाताळाला मिरी ग
सईबाई. पाताळाला मिरी बाई मिरी ग मिरी बाई मिरी.
माझ्या बाळाचं लगीन येऊन दे तुझी स्वारी ग
सईबाई. अग तुझी स्वारी बाई स्वारी ग स्वारी बाई स्वारी.
आई आंबाबाई तुला तुझा वाजू दे संबळ ग
सईबाई. वाजू दे संबळ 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 संबळ.
माझ्या बाळाचं लगीन तुझा घाली ते गोंधळ ग
सईबाई. घाली ते गोंधळ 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 गोंधळ.
पालखीचं गोंधळ आहे हिरव पारव ग
सईबाई. पारव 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 पारव.
आई आंबाबाई तुझा छबिना मिरव ग
सईबाई. छबिना मिरव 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 मिरव.
पालखीचं गोंड वाऱ्यानं केली मात ग
सईबाई. अग केली मात बाई मात ग मात बाई मात.
आई आंबाबाई छबिन्याला झाली रात ग
सईबाई. अग झाली रात बाई रात ग रात बाई रात.
काय दिस म्हणा.
आयो बाई अहो पदरान पाला इथे ग सईबाई. अग पाला इथे पाला इथे ग इथे पाला इथे. बाळाच्या माझ्या हळदीला बोला इथे ग सईबाई. अग बोला इथे बोला इथे ग इथे बोला इथे.
आयाव बायाव आपण कंताच्या
पहिल्या ग सईबाई. कंताच्या पहिल्या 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 पहिल्या.
बाळाचा माझ्या गाणा गालाया बोईल्या ग
सईबाई. गालाया बोईल्या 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 बोईल्या.
आयाव बायाव तुम्हा येत्या का कुलती ग सईबाई.
अग काकुलती काकुलती गयती काकुलती.
बाळाची माझ्या येळ हळदीची जाती ग सईबाई.
हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
हळद आली कोण्या कलवरीच्या हात ग सईबाई.
कलवरीच्या हात बाई हात ग हात बाई हात.
संगीता बाय माझे तातडी मुळ जात ग सईबाई.
अग मुळ जात बाई जात ग जात बाई जात.
हळद आली कोण्या कलवरीच्या नावा ग सईबाई.
कलवरीच्या नावा बाई नावा ग नावा बाई नावा.
अग बाय सोना माझे तातडी मुळ लावा ग सईबाई.
अग मुळ लावा बाई लावा ग लावा बाई लावा.
हळद दळाया कशाला आया बाया ग सईबाई.
अग आया बाया आया बाया ग बाया आया बाया.
अग बाळाच्या माझ्या सतच्या बाऊजया ग सईबाई.
अग बाऊजया बाऊजया ग जया बाऊजया.
हळद दळाया कशाला गवळणी ग सईबाई.
अग गवळणी गवळणी गळणी गवळणी.
अग बाळाच्या माझ्या सतच्या मावळणी ग सईबाई.
अग मावळणी मावळणी गळणी मावळणी.
हळद दळाया यात कशाला बोलत्या ग सईबाई.
कशाला बोलत्या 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 बोलत्या.
अग बाळाच्या माझ्या आहे सतच्या चुलत्या ग सईबाई.
सतच्या चुलत्या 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 चुलत्या.
हळद दळाया यात कशाला हवशा ग सईबाई.
कशाला हवशा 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 हवशा.
अग बाळाच्या माझ्या आहे सतच्या मावशा ग सईबाई.
सतच्या मावशा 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 मावशा.
अग मांडवाच्या दारी हांडा शिजतोय रंगाचा ग सईबाई.
शिजतो रंगाचा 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 रंगाचा.
अग दादाला माझ्या याई मिळाला डोंगाचा ग सईबाई.
मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
मांडवाच्या दारी मोती लावला हारू हार ग सईबाई.
लावलं हारू हार हारू हार ग हार हारू हार.
अरे आता बाळा माझ्या चुलत तुझं शिलेदार ग सईबाई.
अग शिलेदार शिलेदार गदार शिलेदार.
मांडवाच्या दारी जेवण लाडूच मागती ग सईबाई.
लाडूच मागती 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 मागती.
अगं बाळाचा माझ्या बाप सावकार
सांगती ग सईबाई, सावकार सांगती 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 सांगती.
मांडवाच्या दारीची कोल कशी याचा झाला ग
सईबाई, कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
अगं बाळाचा माझ्या बाप नवऱ्याचा नाला
ग सईबाई, नवऱ्याचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
मांडवाच्या दारी चोरी कशी याची झाली
ग सईबाई, कशी याची झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
अगं धीरदाजी बाण डोईची झालं नेली
ग सईबाई, अग झालं नेली बाई नेली ग नेली बाई नेली.
मांडवाच्या दारी बुदली सांडली त्यालाची
ग सईबाई, सांडली तेलाची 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 तेलाची.
नवऱ्याच्या बापानं धुळ मांडली मालाची
ग सईबाई, मांडली मालाची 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 मालाची.